श्री भोलाजी भोयर यांच्या शेतामध्ये कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आपण बी डी पी पाचशे दोन पाचशे पाच याचा वापर करत होतो. सुरुवातीला दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो गूळ टाकत आहेत, टाका. त्यानंतर अर्धा किलो बेसन, यानंतर अर्धा किलो बेसन इथं टाकत आहेत. यानंतर आता बी डी पी नऊशे दोन हे अर्धी बॉटल याच्यामध्ये आपण टाकायची आहे. चारही प्रकारच्या बी डी पी नऊशे दोन नऊशे पाच ह्या बाटला आपण टाकूया. टाका अर्धी अर्धी बॉटल. चारही प्रकारच्या बाटला अर्ध्या अर्ध्या दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो गूळ आणि अर्धा किलो बेसनासोबत आपण टाकलेला आहे. यांना आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत बी डी पी नऊशे दोन नऊशे पाच हे देण्यात आलेलं आहे. आणि चार ते पाच दिवस हे असंच ठेवायचं. दररोज सकाळला एकदा ढवळायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला त्या शेणखताच्या ढिगाऱ्यावर छिद्र पाडून आपल्याला दहा ते पंधरा लिटर एका छिद्रामध्ये टाकून आपल्याला ते पूर्ण करायचं आहे.